अगोदरच्या सरकारमध्ये कृषीमंत्री राहिलेले धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यात पीक विमा घोटाळा हा समोर आलाय. 2023मध्ये शासकीय जमिनीवर विमा भरलाय, त्यात काही कारवाई न झाल्यानं घोटाळेबाजांचं मनोबल वाढलंय. त्यामुळे 2024मध्ये फळबाग नसतानाही हा विमा भरला गेलाय. हे घोटाळे समोर आल्यानंतर अद्याप कोणावरही कारवाई झालेली नाही. बोगस पीक विम्याचा हा मुंडे पॅटर्न चर्चेत असून येथील दोषी हा मोकाट असल्यानं मुंडे विरोधात संशय वाढत चाललाय. नैसर्गिक आपत्तीत नुकसान झाल्यास भरपाई म्हणून पीक विमा हा दिला जातो, परंतु बीडमधील लोकांनी याकडे संधी म्हणून पाहिलं. 2023मधील प्रकाराची पुनरावृत्ती 2024मध्येही झाली. 2023च्या खरीपात पीक विमा भरल्याचा प्रकार हा समोर आलाय, तर रब्बी 2023मध्येही अतिरिक्त पीक विमा भरल्याचं समोर आलंय. हा गैरप्रकार कृषी विभाग व विमा कंपन्यांच्या निदर्शनास आला. विमा कंपन्यांकडे बनावट पीक विमा भरणाऱ्यांची संपूर्ण माहिती उपलब्ध होती, तरीही महसूल व कृषी विभागानं कारवाईस दिरंगाई केली होती. तत्कालीन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी पीक विमा घोटाळा करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल करावा असा संदेश दिला होता. परंतु तालुका कृषी अधिकाऱ्यांची जबाबदारी आणि पीक विमा कंपनींनी गुन्हे दाखल करावेत अशा भूमिका घेतल्या होत्या. अद्याप या प्रकरणी गुन्हे हे दाखल झाले नाहीत. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी पीक विमा घोटाळेबाजांविरुद्ध कोणतीच भूमिका जाहीर केली नाही, त्यामुळे बोगस पीक विम्याचे प्रकार सुरूच आहेत. 2023मध्ये गुन्हे दाखल झाले असते तर 2024मध्ये बनावट पद्धतीचा विमा भरण्याची हिंमत झाली नसती. मुंडे यांनी याकडे का दुर्लक्ष केलं यावरून प्रश्न उपस्थित होते. फळबाग नसतानाही विमा भरला. केंद्र शासनाच्या निदर्शनानुसार निवडक तालुक्यात विमा सहभागी शेतकऱ्यांच्या क्षेत्रांची पडताळणी करण्यात आली. यात जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील केरूळ, कडा, धामणगाव, बिरंगुळवाडी या गावातील 40 ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात फळ पीक तपासणी केली असता योग्य अर्ज 18 आढळून आले. 3 ठिकाणी फळपीक बाग ही आढळून आली नाही, तरी हा विमा भरण्यात आला होता. धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना त्यांच्याकडून जिल्ह्यात मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु त्याच्याच काळात स्वतःच्या जिल्ह्यातच हजारो रुपयांचा पीक विमा घोटाळा हा समोर आलाय. भाजपचे आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी हिवाळी अधिवेशनात नावासह यादीच वाचून दाखवले. यावर मुंडे यांनी ब्र शब्दही काढला नाही.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकर्ण, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार.
Chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.